राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे नवनियुक्त आमदार Sanjay Khodake हे आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच अमरावतीमध्ये दाखल झाले. आमदार Sanjay Khodake यांचं अमरावतीमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी विधान परिषदेवर संधी दिल्याबद्दल खोडके यांनी पक्षश्रेष्ठींचे आभार मानलेले आहेत. या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
आणि पार्टीचं सर्वांचा आभार मानतो की एक मोठी संधी मला त्यांनी अमरावतीच्या विकासासाठी व पार्टीच्या विकासासाठी दिलेली आहे. आज अमरावतीत आल्यानंतर माझे जे सहकारी आहे त्यांनी आज माझा जो सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे आणि भविष्यात या अमरावतीच्या आणि विदर्भाच्या विकासासाठी एवढा प्रयत्न मला करता येणार आहे, जे माझा अनुभव आहे त्याचा चांगल्यात चांगला उपयोग मी करणार आणि भविष्यामध्ये जे काही कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावलेलं आहे त्यांचा कुठंच तडा जाऊ देणार नाही.